नागोठण्यातील मराठी आळीतील रहिवासी उत्तम बासरीवादक तसंच कान्हा फ्लूट्स या बासरी वाद्याचे निर्माते निलेश पोटे यांचे चिरंजीव मास्टर मेघ पोटे याने दसऱ्यानिमित्त ग्रामदेवता श्री जोगेश्वरी माता मंदिरात सादर केलेल्या बासरी वादनाच्या कार्यक्रमाने उपस्थित नागोठणेकर भारावून गेलेत. सकाळी अकरा ते दुपारी बारा वाजेपर्यंत सुमारे एक तास बासरी वादनाची कला विविध प्रकारे सादर करताना मेघ याने उपस्थितांची दाद मिळवली आहे. या बासरीवादन कार्यक्रमाची सुरुवात मेघ याने शास्त्रीय संगीतातील राग हंसध्वनीने केली होती. त्यानंतर सुंदर ते ध्यान, कन्नड भजन आणि सौभाग्यदा लक्ष्मी बारम्मा असे एकाहून एक सरस अभंग मेघ याने बासरी वादनाने सादर करून या बासरी वादनाचा शेवट भैरवी रागातील स्वामी कृपा कधी करणार याने केली आहे. मेघ याच्या बासरी वादनाला सुहान बाईत याने तबला वादनाची तर नागोठणे आंगार आळीतील रणवीर नरेश भंडारे याने टाळ वादनाची साथ दिली आहे. जगप्रसिद्ध बासरीवादक पंडित हरिप्रसाद चौरसिया यांचे शिष्य असलेले जगप्रसिद्ध बासरीवादक पंडित रूपक कुलकर्णी यांचा सर्वात छोटा व आवडता शिष्य असलेला अकरा वर्षीय मेघ याने पूर्ण यापूर्वी देखील core institute of music Canada यांच्यातर्फे आयोजित आंतरराष्ट्रीय ऑनलाईन संगीत स्पर्धेत भारत देशाचं प्रतिनिधित्व करताना तब्बल दोनशे स्पर्धकांमधून प्रथम क्रमांकाचं पारितोषिक पटकावलं आहे.